Maharashtra Maaza बुलेटिन.
विविध जिल्ह्यांमध्ये हिंदुत्ववादी संघटनांची बंदची हाक. बंदमुळे बाजारपेठांमध्ये शुकशुकाट. जुने Nashik परिसरात दगडफेक, जमावाकडून घरांच्या काचांची तोडफोड. जमावाला पांगवण्यासाठी पोलीस बळाचा वापर, परिस्थिती तणावपूर्ण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सिन्नर तालुक्यातील शहागावी अखंड हरिनाम सप्ताहाला भेट. आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा, मग निवडणुकांना सामोरे जा, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे प्रतिपादन. मला राज्यातलंच नाही तर देशातलं देखील सरकार बदलायचंय, महाविकास आघाडीच्या मेळाव्यातून शरद पवार यांचे सूचक विधान. आणि महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाची नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला प्रशासकीय मंजुरी. नारपार गिरणा हा सात हजार पंधरा कोटी रुपयांचा प्रकल्प.